पोरो नमस्कार. प्रथमतः परभणीमध्ये प्रत्येक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात कामगिरी करणारे, राजकीय, अराजकीय, शैक्षणिक क्षेत्रात कामगिरी करणारे माझे मित्र, ज्येष्ठ, वरिष्ठ सर्वांना विनंती आहे की बाबा पत्रिका तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील, अनावधानानं माझा कॉल आला जरी नसेल तर तुमच्या प्रेमामुळं आज मी इथपर्यंत आहे. म्हणून परभणीमध्ये किंवा आजूबाजूला असणाऱ्या सर्व सन्मान्य मान्यवरांना विनंती आहे, आज दुपारी 2 वाजता ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि कवी संमेलन, कवी आनंददादा राऊत, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि ज्यांचा मधुर आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरापर्यंत टीव्हीच्या माध्यमातून पोहोचला ते झी टॉकीज फेम आमचे मित्र अविनाश भारती, तसेच इतर आणखी कवी यांचं कवी संमेलन आणि त्यानंतर पोलीस भरती असेल, स्पर्धा परीक्षा असेल तर या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशी मात करायची आहे असे आपल्या परभणी जिल्ह्यातील IPS जिल्हा पोलीस उपाधीक्षक सूरज गुंजाळ सर यांचं मार्गदर्शन आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्माननीय मेघना दिदी, परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय राहुल पाटील साहेब, आपले लोकप्रिय खासदार संजयजी उर्फ बंडू जाधव आणि इतर सर्व सन्माननीय मान्यवर यांचं आगमन या कार्यक्रमाला होणार आहे. दुपारी ठीक 2 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे बंधूंनो श्रीहरी मंगल कार्यालय, जिंतूर रोड, परभणी. तुम्ही सर्वांनी यावं. हा आमच्या विद्यार्थ्यांनी प्रेमाखातीर केलेला एक सोहळा आहे. मुळात वाढदिवस हा 17 ऑगस्टला असतो माझा आणि वाढदिवस म्हणजे काय तर बाबा आपण जन्मताना आईला खूप त्रास होतो, आपण रडत असतो, पण आपल्याला जन्म दिलाय म्हणून ती आईच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते. तर आपण जोपर्यंत हयातीत आहे, जिवंत आहे, तोपर्यंत आपल्या मायबापाच्या चेहऱ्यावर कधी दुःख येणार नाही याची काळजी घेणं म्हणजे प्रत्येक वर्षी तुमचा वाढदिवस साजरा करणे. जरी मला आईवडिलांचं क्षेत्र माझं हरवलं असेल तर महाराष्ट्रातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या अनेक पोरांच्या मायबापाने मला स्वतःचा लेक मानले, म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य कसं ठेवता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहील. ते प्रेम, ते आशीर्वाद सदैव तुम्ही माझ्यावर आतापर्यंत जसे ठेवलात इथून पुढे ठेवसाल अशी एक अपेक्षा करतो. आणि सर्वजण आज दुपारी 2 वाजता, पाऊस असेल गाडी न्या, नसेल तर प्रत्येक ठिकाणी रायगड कॉर्नरला पोरांनी व्यवस्था देखील केलेली आहे. सर्वांनी ठीक 2 वाजता दुपारी श्रीहरी मंगल कार्यालय, जिंतूर रोड, परभणी या ठिकाणी येसाल आणि कार्यक्रमाचा एक भाग होसाल. तुमचं प्रेम पुन्हा माझ्यावर आहे हा एक विश्वास माझा पुन्हा द्विगुणित करसाल अशी एक अपेक्षा. तुमचाच Vitthal kangane. धन्यवाद.